आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव सा कटिबद्ध असलेले एक व लढाऊ न्यूज न्यूज चॅनल मराठी जिथे अन्याय तिथे आम्ही रेंदाळच्या महिला डेप्युटी सरपंच यांच्यावर गैरवर्तणुकीचा केला गुन्हा दाखल रेंदाळ ग्रामपंचायतीचे महिला सरपंच सौ सुप्रिया पाटील व डेप्युटी सरपंच अभिषेक पाटील यांनी एकमेकांच्यावर आरोप प्रत्यारोप करत आज सुप्रिया पाटील यांनी हुपरी पोलीस स्टेशन येथे डेप्युटी सरपंच अभिषेक पाटील यांच्यावर गुन्हा दाखल केला रेंदाळ येथे गावाच्या वतीने नांदणी येथील माधुरी रुप ये महादेवी हत्तीन वनतारातून परत आणण्यासाठी त्याच्या समर्थनार्थ ग्रामस्थांच्या वतीने काढण्यात आलेल्या मुखपदयात्रेच्या दरम्यान ती पदयात्रा ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात आल्यानंतर ग्रामपंचायतीच्या पायरीवर ग्रामस्थ मनोगत व्यक्त करीत असता त्या दरम्यान सरपंच सुप्रिया पाटील या त्यांच्या मोबाईल हाताळत असताना त्यांचे पाठीमागील पायरीवर उभे असलेले डेप्युटी सरपंच अभिषेक पाटील यांनी सरपंच सुप्रिया पाटील यांचे खाजगी बाबींमध्ये घुसखोरी करून त्यावर लक्ष ठेवून त्यानंतर स्वतःचा मोबाईल काढून त्याद्वारे त्यांचे चित्रीकरण अथवा फोटो काढून घेऊन यानंतर त्यांना हसून मनास लज्जा उत्पन्न होईल असा प्रकार केल्याने सरपंच सुप्रिया पाटील आणि डेप्युटी सरपंच अभिषेक पाटील यांच्यावरती आज हुपरी पोलीस स्टेशन येथे रजिस्टर नंबर तीनशे दोनशे सदतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बीएनएस दोन हजार तेवीस चे कलम अठ्या एक दोन एकोणऐंशी प्रमाणे अभिषेक यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे तसेच सुप्रिया पाटील यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर जिल्हा परिषद आवारामध्ये आत्मदहन करण्याचा इशारा दिलेला आहे यासाठी पुढील तपास पोलीस सब इन्स्पेक्टर प्रसाद कोळपे करत आहेत एस एम मराठी न्यूज रेंदाळ प्रतिनिधी संतोष शिंगे काल माझ्यासोबत अतिशय प्रकार घडला गेली अडीच वर्ष उपसरपंच अभिषेक पाटील हे मला वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देत आलेले आहे पण काल त्यांनी विकृतीचा कळस मांडला त्यांनी माझ्या पाठीमागे उभा राहून माझा आणि माझ्या मोबाईलचा सोडून चित्रीकरण केलेले आहे आणि यामध्ये त्यांच्या सांगण्यावरून काम करणारे ग्रामसेवक एकनाथ सूर्यवंशी हे देखील त्यामध्ये हुसून सामील झालेले आहेत याबाबत मी माननीय सी ओ आणि एस पी ऑफिसला तक्रार दिलेली असून दोषी लोकांवरती कठोर कारवाई न झाल्यास मी पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हा परिषदच्या आवारात आत्मदहन करणार आहे आणि या महिला लोकप्रतिनिधीला न्याय मिळेल अशी माझी अपेक्षा आहे एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा